माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचा, माथेरान पर्यटन संघर्ष समितीचा, माथेरान आमच्या हक्काचं. माथेरान.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी राज्य शासनातर्फे नवनवीन पर्यटन स्थळं विकसित होत आहेत. मात्र मुंबई पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेलं रायगडमधील टुमदार पर्यटन स्थळ आज बंद झालेलं आहे. या ठिकाणी येथील नागरिकांनी एकत्रित येऊन हा बंद पुकारलेला आहे. बंद का आहे, याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, हे थोडक्यात सांगायचं झालं तर माथेरानचं प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावरती जी पर्यटकांची होणारी फसवणूक, त्याच्या विरोधात माथेरानकरांनी हा बंद पुकारलेला आहे. आज दिवसभरापासून या ठिकाणी सर्व व्यापारी वर्ग असतील, सर्व राजकीय पक्षांचे नेते मंडळी असतील, त्याचप्रमाणे सामाजिक संस्था असतील, महिला वर्ग असेल, आबालवृद्ध असतील, या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन माथेरानकरांची एकी दर्शवलेली आहे. हा बंद केव्हापर्यंत सुरू राहणार हे प्रशासनालाच माहिती, कारण प्रशासन या ठिकाणी कुठेतरी कमी पडत आहे. प्रशासन हे गांधारेच्या भूमिकेमध्ये आहे. ज्या पद्धतीने माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक होते आणि याकडे जे प्रशासन आहे ते दुर्लक्ष करत आहे.
Matheran बंद. माथेरानच्या पर्यटनावरच येथील प्रत्येक घटकाचा व्यवसाय अवलंबून आहे. त्याचबरोबर कर्जत तालुका पंचक्रोशीतील अनेक लोक आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. मात्र येथील काही मंडळींकडून येथे येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात दिशाभूल करून सपशेल फसवणूक केली जात आहे आणि माथेरानचे प्रवेशद्वारच या फसवणुकीचे केंद्रबिंदू बनले आहे. मात्र या संपूर्ण परिस्थितीला वरदहस्त आहे तो येथील मायबाप प्रशासनाचा आणि हीच मोठी शोकांतिका आहे, असा आरोप येथील रहिवाशांबरोबर येथे येणारे पर्यटक देखील करत आहेत. आपला व्यवसाय वाचवण्यासाठी आणि माथेरानची बदनामी थांबवण्यासाठी दिनांक 18 मार्च रोजीपासून आपल्यातील राजकीय हेवेदावे, कटुता विसरून गावाचे अस्तित्व टिकवण्यासाठी येथील सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी समस्त माथेरानकरांच्या साक्षीने हा कडकडीत बंद पुकारला आहे.
या बंदला अनेक सामाजिक, राजकीय संघटनांचा व महिला मंडळाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
गेल्या महिन्याभरापासून जो माथेरान बचाव संघटनेने जो निर्णय म्हणजे माथेरान बचावासाठी जो अगदी रास्त निर्णय घेतला आहे, तर ठीक आहे. ह्या माथेरानमध्ये एक शोकांतिका आहे. माथेरानच्या न्याय न्याय हक्कासाठी प्रत्येकाला असंच इथं रस्त्यावर झगडावं लागतं, जेणेकरून माथेरानमध्ये जी इतक्या वर्षापासून जी लूट चाललेली आहे, पण माथेरानमध्ये तीन प्रशासन आहेत, फॉरेस्ट आहे, नगर परिषद आहे, अधीक्षक कार्यालय देखील आहे, पण हे अजिबात दखल दखल ह्या ह्या गोष्टी अजूनपर्यंत आपण कधी याची दखल दखल घेतलेली नाही. त्यामुळे एक सर्वपक्षीय स्थापन करून एक एक समिती स्थापन करावी लागली की का की माथेरानमध्ये काही लोकांचा संबंध काळीवर पण आहे, पण ते लोक म्हणजे माझे आमचं जीवन जे प्रत्येकाचं जे पर्यटकांचे अवलंबून आहे, त्यांची जी दिशाभूल होते, त्याकरता जे जे आंदोलन छेडलं आहे ते अगदी अगदी रास्त आहे आणि हा हा लढा पूर्ण माथेरानकर तरी नक्कीच नेणार. याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अखंड पाठिंबा आहे व निसर्ग पर्यटन स्थळ संघटना याचा देखील रास्त पाठिंबा आहे.
सदर हा आमचा आदिवासी समाज आहे, पूर्णपणे माथेरानच्या पूर्ण दरेखोऱ्यामध्ये वसलेला आहे आणि आमचा जो मूळ व्यवसाय आहे तो माथेरान अवलंबून आहे. सदर जे माथेरान बंद आहे तर संबंधित प्रशासन तात्काळ हे याच्यावर ठोस निर्णय घ्यावा आणि जो कोणी पर्यटकाची लूटमार करत असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि पर्यटक येतील तरच माझ्या आदिवासी समाजाची चूल भागेल. त्यात आपण जर माथेरान बंद ठेवला तर आमचा आदिवासी समाजाला उपासमारीची वेळ येऊ नये. तर सरकारला एक विनंती आहे का तात्काळ याच्यावर ठोस उपाय करावा आणि संबंधित जो लूटमार करत असेल त्याच्यावर 100% कारवाई करावी. हा माझा समाज या पाठीशी आहे.
लूटमार दस्तुरी नाका येथे टॅक्सीच्या पाठीमागे पळणारे ऑटो चालक असतील किंवा इतर एजंट्स असतील, त्या तिथे होणारी जी लूटमार आहे त्याच्यावरती हा आजचा Matheran बंद हा पुकारलेला हा एक संघर्ष आहे तरी आणि त्यामध्ये आमचा सह्याद्री रेस्क्यू टीमचा पाठिंबा हा नेहमी असणार आहे. धन्यवाद.
दस्तुरी नाक्यावर जे काही लूट चाललेली आहे पर्यटकाची, त्या लूट थांबवण्याकरिता माथेरान पर्यटन बचाव समितीने हा बंद पुकारलेला आहे आणि ह्या बंदमध्ये आज माथेरान 100% बंद आहे. इथली दुकानं असतील, इथला व्यवहार असेल, येणारं पर्यटन असेल, तसेच टॅक्सी चालक युनियन संघाने पण आपल्याला याला पाठिंबा दिलेला आहे आणि हा 100% बंद आज इथे यशस्वीरित्या पार पडलेला आहे.
बंद होईल आणि बंद तर आपला कायमच राहणार, जोपर्यंत आपल्या समस्येला मार्ग निघत नाही किंवा आपलं समाधान होत नाही, त्यानंतरच आपला बंद मागे घेण्यात येणार आहे. पर्यटकांची जी गैरसोय होते त्याबद्दल माथेरानकरांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्या एकजूट अशीच कायम राहिली पाहिजे आणि या एकजुटीतूनच आपला प्रश्न सुटेल असं मला जाहीर विश्वास वाटतो की आत्मविश्वास वाटतो. तर आपली एकजूट कुठेही कमी पडून देऊ नका. इथे कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्या समाजावरती अन्याय होईल असा हा विषय नाहीच आहे. पर्यटन वाढीसाठी आपण हे सगळ्या गोष्टी करत आहोत आणि त्यात सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. धन्यवाद. बोला.
त्याप्रमाणे मी पण सर्वांचे आभार मानतो की आपण सर्वजण या बंदमध्ये मोठ्या प्रमाणात समाविष्ट झालात, सामील झालात आणि आज इथे सुद्धा उपस्थिती फार चांगल्या रीतीने दर्शवली. खरं म्हणजे आज प्रशासन आपल्याला बोलवेल असं आपल्याला वाटत होतं, परंतु आत्ताच आम्हाला सर्वांना पत्र आलेलं आहे प्रशासनाकडनं की उद्या 11 वाजताची मीटिंग लावलेली आहे. त्यासाठी आमदार साहेब, उपजिल्हाधिकारी म्हणजे प्रांत साहेब येत आहेत आणि इथले प्रशासकीय अधिकारी असतील. तर आमदार साहेब उद्या येत आहे, सर्व अधिकारी येत आहेत, तेव्हा आपली एकजूट जास्त दिसली पाहिजे. उद्या मोठ्या प्रमाणात आपण इथे जमावं. उद्या सकाळी सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 10:30 वाजता, पण 10:30 तर 11 करू नका, कारण 11ला मीटिंग आहे.
पर्यटकांच्या फसवणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो, कारण माथेरान आता पर्यटकांवर आपण अवलंबून आहोत आणि जर पर्यटकच नाही आले तर आपण माथेरानमध्ये भविष्यात आपल्याला काही होणार नाही. तर आजचा हा लढा आहे हा इतका तीव्र झाला पाहिजे. उद्याही आपण तो आमदार साहेबांसमोर आपला ज्या मागण्या आहेत त्या ठसून सांगता आपल्या आल्या पाहिजे आणि जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील आणि हा बेमुदत बंद तसाच चालू राहील. म्हणजे आपल्या मागण्या.
DYSP साहेब. माथेरान बंदच्या अनुषंगाने उद्या दुपारी सकाळी 11 वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह, नगरपालिका, नगर परिषद माथेरानचं आहे, तिथं सर्व संबंधित यांना बोलवलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय होईल अशी मला आशा वाटते आणि माथेरानचं पर्यटन परत भरभराटी होईल, त्याच्यावर जर दुष्परिणाम काय झाला असेल तो होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
जी मागणी आहे संघटनेची ते पूर्ण होणार का?
त्या संदर्भामध्येच बैठक आहे. आपले वरिष्ठ अधिकारी येत आहेत सगळे.
आमचे माननीय आमदार साहेब आहेत, परत SDO आहेत आमचे कर्जतचे, जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी असतात, DYSP साहेब पण आहेत असं समजलं.
माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीच्या विरोधामध्ये आणि प्रशासनाच्या विरोधात की जेणेकरून प्रशासनाने या ठिकाणी पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी कोणत्या ना कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, यासाठी माथेरान आजच्या दिवसामध्ये बंद आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे कशा पद्धतीने हा सकाळपासूनच शुकशुकाट आहे, पर्यटक या ठिकाणी दिसत नाही आहेत आणि हा जो बंद आहे तो किती वेळ चालू राहील हे सर्व प्रशासनावरतीच अवलंबून आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.